Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यातील कृषी विद्यापीठाचा विषय पुन्हा अजेंड्यावर. अखेर मुख्यमंत्र्यांकडे सादर होणार प्रस्ताव. उपमुख्यमंत्री अजितदादांची सूचना, कृषी मंत्र्यांचे आश्वासन. धुळ्यात कृषी विद्यापीठ व्हावे ही मागणी गेल्या 25-30 वर्षांपासून रखडते आहे. माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील हे सातत्याने या मागणीचा पाठपुरावा करत असून आजवर त्यांनी यासाठी अनेक आंदोलने, मोर्चे आणि निवेदने देऊन विषय पेटता ठेवलाय. नुकताच त्यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि धुळ्यात कृषी विद्यापीठ झाले पाहिजे हा मुद्दा अजेंड्यावर आणला. परवा पुण्यात महाराष्ट्र राज्य कृषी शिक्षण व संशोधन परिषदेची बैठक पार पडली. या बैठकीची माहिती मिळताच धुळे कृषी विद्यापीठ निर्माण समितीचे निमंत्रक प्राध्यापक शरद पाटील यांनी या बैठकीत अचानक धडक मारून विषय चर्चेला आणला. तत्पूर्वी त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी चर्चा करून हा विषय बैठकीत चर्चेला घेण्याची विनंती देखील केली होती. धुळ्यातील कृषी विद्यापीठासाठी गेल्या 25 वर्षांपासून सुरू असलेला लढा, आंदोलने, प्रसारमाध्यमांनी घेतलेली दखल, विधानसभेमध्ये उपस्थित करण्यात आलेले प्रश्न आणि त्यावरील उत्तरे या साऱ्या मसुद्यांची फाईल त्यांनी बैठकीत कृषी मंत्र्यांसमोर सादर केली. विशेष म्हणजे राज्य सरकारने यापूर्वी सादर केलेल्या डॉक्टर SYP Thorat समिती आणि डॉक्टर व्यंकटेश्वरलू समिती या दोन्ही समितीचे अहवाल धुळ्यासाठी सकारात्मक असल्याचेही जाणीवपूर्वक लक्षात आणून दिले. उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे धुळ्यात विद्यापीठ व्हावे याबाबतचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे सादर करणार आहेत. तसे ठोस आश्वासन त्यांनी दिल्याचे प्राध्यापक शरद पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. हा विषय राजकीय अथवा माझ्या व्यक्तिगत फायद्याचा नसून धुळे जिल्ह्याच्या विकासाशी निगडीत आहे. त्यामुळे यात सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी आणि साऱ्यांनीच सहभागी व्हावे असे आवाहनही यावेळी प्राध्यापक पाटील यांनी केले.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.